अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, 17 जुलै 2024 आषाढी एकादशी आलेली आहे आणि त्याचबरोबर ज्याला आपण देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखतो. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की या दिवशी तर आपण म्हणजे आषाढी एकादशी या दिवशी आपण उपवास करणार आहोत व विविध प्रकारचे व्रत म्हणजे जे व्रत करणार आहोत त्या दिवशी आपण त्याचबरोबर विविध प्रकारचे सेवा, मंत्र, स्तोत्र, पठण, अभिषेक या सगळ्या गोष्टी आपण या दिवशी करणार आहोत आणि पांडुरंगांचा, श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेणार आहोतच. पण त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेस आषाढी एकादशी असते म्हणजे शुक्ल पक्षातली ज्यावेळेस आषाढी एकादशी येते, ज्या वेळेस सगळं देवी देवतांचं हे जे उत्तरायण जे असतं ते संपून दक्षिणायन चालू होतं. कारण की उत्तरायण हा असं मानलं जातं की सगळं देवी देवतांचा उत्तरायण हा दिवस असतो आणि ज्यावेळेस दक्षिणायन चालू होतं म्हणजे आता दक्षिणायन इथून चालू होऊन जातं आपलं आता आषाढी एकादशीपासून, त्या दक्षिणायनामध्ये सर्व देवी देवतांचं म्हणजे श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये निद्रिस्त अवस्थेमध्ये जात असतात, शेषनागावरती निद्रिस्त अवस्थेत जात असतात. आणि आज म्हणजे आषाढी एकादशीपासून 4 महिने म्हणजे कार्तिक शुक्ल पक्षातली जी देव उठणी एकादशी येते त्यावेळेसच श्रीहरी विष्णू हे झोपेतून निद्रिस्त अवस्थेतून जागे होत असतात. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीपासून आपणास भरपूर लोकांना माहिती असेल किंवा माहिती नसेल तर यासोबतच चातुर्मासाला सुद्धा सुरुवात होत असते. चातुर्मास म्हणजेच काय, 4 महिने या काळामध्ये श्रीहरी विष्णू हे निद्रिस्त अवस्थेमध्ये असताना विविध प्रकारचे व्रत, वैकल्य, उपासना म्हणजे पारायण, पोथी वाचन किंवा जे कोणते पूजा संकल्पयुक्त ज्या काही स्त्रिया करतात किंवा खूप कुटुंबामध्ये सात्विक आहार केला जातो, मांसाहार केला जात नाही, व्यसन केलं जात नाही, कोणी कोणी वांग जे वायतळ जे आहेत भाज्या त्या वर्ज्य करतात, कोणी चप्पल सोडतं, कोणी विविध प्रकारचे व्रत या चातुर्मासामध्ये करत असतात. तर त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ती म्हणजेच काय की तुम्ही या आषाढी एकादशीपासून ज्या चातुर्मासाला सुरुवात होणार आहे त्या दिवसापासून तुम्ही कोणकोणते असे व्रत वैकल्य करू शकता. 10 व्रत वैकल्य अशा सांगणार आहेत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, जे यापैकी तुम्ही कुठलंही एक व्रत करू शकता. 10 व्रत वैकल्य आहेत, त्यातलं कुठलंही एखादं व्रत करा या चातुर्मासामध्ये, नियमितपणे संकल्पयुक्त करा आणि बघा तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. महिलांनी तर आवर्जून करावं, खरं सांगते, पुरुष मंडळींना वेळ नसतो त्यांच्या धावपळीच्या कामांमुळे, पण महिलांना नक्कीच वेळ काढावाच लागेल या चातुर्मासामध्ये, कारण की खूप जास्त पुण्याचा काळ मानला जातो हा चातुर्मास काळ. खूप लोक या चातुर्मासामध्ये गंगा स्नानाला सुद्धा महत्त्व देतात, विविध तीर्थक्षेत्री जाऊन दर्शन घेतात, अभ्यंग स्नान करतात, भरपूर काही करत असतात पुण्यफळ प्राप्त करून घेण्यासाठी. म्हणून ह्या वर्षभरामध्ये चातुर्मास हा असा काळ आहे जो विविध व्रतवैकल्यांनी भरलेला आहे. आणि तुम्ही आता मी जे काही व्रतवैकल्य सांगणार आहेत 10 व्रतवैकल्य, त्यापैकी तुम्ही कुठलंही एखादं व्रत मनापासून श्रद्धेने करा आणि अखंड सौभाग्य प्राप्त होऊन लक्ष्मी प्राप्ती ही अखंडपणे होणार आहे तुम्हाला. असे हे व्रत तुम्हाला मी सांगणार आहे. अतिशय साधे सोपे असे आहे, जास्त काही अवघड नाही आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काय काय व्रत करायचे आहेत, कशी करायची आहेत, त्याचबरोबर कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे व्रत करताना, ते पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, 17 जुलै 2024 आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मास म्हणजेच काय, या 4 महिन्यामध्ये आपण तुम्हाला माहिती आहे की सर्व जो आपला जगाचा कारभार जो आहे तो श्रीहरी विष्णू हे भगवान शंकरांकडे सोपवत असतात आणि 4 महिन्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे विविध व्रत वैकल्य म्हणजे व्रत करायचे असतात. स्त्रियांनी आवर्जून करावे, मी त्याला जास्त महत्त्व देईन की स्त्रियांनी आवर्जून करावं. आणि काही काही अशी पण आहेत व्रत जिथे तुम्ही पुरुष मंडळी पण करू शकता, दोघंही करू शकता जर वेळ असेल तर म्हणते, पण पुरुषांना घरामध्ये वेळ नसेल तर नक्कीच स्त्रियांनी तरी थोडंसं या 4 महिन्यामध्ये लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठा, लवकर उठा, लवकर कामं उरकून घ्या किंवा लवकर सेवा करा, मग कामांना वेळ द्या. अशाही पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट आता या 4 महिन्यात तुम्हाला करायचंच आहे. नक्कीच सांगते की कारण की खूप मोठा पुण्याचा काळ असणार आहे हा, अखंड लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, घराची आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी, यासाठी हा पुण्याचा काळ आहे, पुण्याची व्रतं आहेत. तर त्यामध्ये तुम्ही कोणकोणती व्रतं करायची आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. तर मंडळींनो, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे पहिलं व्रत तुम्हाला सांगते जे प्रत्येकाने करता येईल असं आहे, अश्वत्थ म्हणजेच काय, पिंपळ. पिंपळ आणि तुळस. तुळस प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. पिंपळ कुठेही आता आजकाल तुम्हाला रस्त्यावर कुठे पिंपळा झाड भेटून जाईल. पिंपळ आणि तुळस याची नित्य नियमाने चातुर्मास सुरू झाल्यापासून नित्य नियमाने रोज त्यांची पूजा करायची आहे. तुम्ही त्याला म्हणजे तिथे पाणी, अर्घ्य किंवा दूध तुम्ही तिथे अर्पण करू शकता. त्यांची रोज नित्य नियमाने जाऊन पूजा अर्चा करायची आहे पिंपळाची आणि तिथे तुम्ही जाऊन गेल्यानंतर दिवा पण तुम्ही लावायचा आहे. असं तुम्ही नित्य नियमाने 4 महिने अखंडपणे करू शकता. त्याचबरोबर तुळशीची पूजा आपल्या अंगणातच आहे, आपल्या दारातच तुळस आहे. तुम्ही नित्य नियमाने 4 महिन्यामध्ये तुम्ही या तुळशीची मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा करायची आहे. म्हणजे हळद कुंकू पाणी अर्पण करणे, धूपदीप दाखवणे, तुपाचा दिवा लावणे, रांगोळी काढणे, तुळशीसमोर रांगोळी सुद्धा काढणे हे सुद्धा व्रत आहे. 4 महिने अखंडपणे न चुकता हे व्रत करायचं आहे. हे एक व्रत आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं करायचं आहे, या महिन्यामध्ये तुम्ही अखंड श्री स्वामी समर्थ सारामृत या स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही अखंड 4 महिने जेवढे होतील 4 महिने तुम्ही नित्यनियमाने पाठ करू शकता. रोज एक बैठकीमध्ये, एक मांडीमध्ये 1 ते 21 अध्याय वाचणे अशा तुम्ही पारायण करू शकता श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे. त्याचबरोबर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुद्धा जेवढं जास्त होईल तेवढं जास्त वेळीच तुम्ही या 4 महिन्यात या चातुर्मासामध्ये करू शकता. भरपूर लोक विविध प्रकारचे पारायण या चातुर्मासामध्ये करत असतात. त्याच्यामध्ये नवनाथ पारायण आलं, गुरुचरित्र पारायण आलं, विविध प्रकारचे तुम्ही अशा प्रकारचे करू शकता. त्याच्यामुळे आवर्जून जे कोणतं पारायण तुम्हाला शक्य आहे, जे तुम्ही करू शकता, जी करायची इच्छा आहे त्या चातुर्मासामध्ये नक्कीच तुम्हाला करायचं आहे. चातुर्मास म्हणजेच आपला आता म्हणजे 17 जुलैला आषाढी एकादशी संपली की तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारपासून शुभ दिवस आहे, या दिवसापासून यापैकी कुठल्या एका व्रताला सुरुवात करू शकता. त्यानंतर तुम्हाला पिंपळाला किंवा तुम्ही जे आपलं औदुंबराचं वृक्ष आहे आपल्या केंद्रामध्ये, प्रत्येक केंद्रामध्ये औदुंबराचं वृक्ष आहे, त्या औदुंबर वृक्षाला तुम्ही प्रदक्षिणा घालणे, तुळशीला प्रदक्षिणा घालणे, हे सुद्धा एक व्रत आहे. औदुंबराला प्रदक्षिणा घालणे तर अतिशय उत्तम, खूप जास्त प्रभावी सेवा आहे, खूप जास्त पुण्यफल प्राप्त होतं. औदुंबराच्या वृक्षाखाली बसून सेवा करणे किंवा त्यांना प्रदक्षिणा घालणे नित्यनेमाने रोज ही सेवा, हे व्रत करायचं आहे, हे पण तुम्ही व्रत करू शकता. त्यानंतर या चातुर्मासामध्ये तुम्ही दीपदानाला सुद्धा महत्त्व खूप जास्त प्रमाणात आहे. या चातुर्मासामध्ये तुम्ही सेवा, पूजा, अर्चा, पारायण तर करा, पण त्याचबरोबर दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. विविध प्रकारचे दान आहे, याच्यामध्ये पण सगळ्यात श्रेष्ठ दान आहे ते दीपदान. दीपदान सुद्धा तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता, हे सुद्धा एक व्रत आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू या 4 महिन्यामध्ये निद्रिस्त अवस्थेत असणार आहे, त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला भरपूर साऱ्या सेवा करायच्या आहेत. ते म्हणजेच काय तर भगवान विष्णूंच्या विविध स्तोत्रांचे, मंत्रांचे तुम्हाला या चातुर्मासामध्ये नित्यनियमाने रोज पठण आणि तुम्हाला मंत्रांची तुम्हाला जप करायचा आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम येते ते म्हणजेच काय, तर जर तुम्हाला नक्कीच पितृदोष असेल, प्रखर पितृदोष जर असेल तर त्याच्यावरचा रामबाण उपाय म्हणजेच काय, तुम्ही या चातुर्मासामध्ये रोज नित्य नियमाने या 4 महिन्यात म्हणजे जोपर्यंत चातुर्मास संपत नाही तोपर्यंत संकल्पयुक्त रोज या संक्षिप्तशी भगवद्गीतेचं तुम्ही पारायण करायचं आहे. एकूण टोटल 14 अध्याय याच्यामध्ये आहेत. एका बैठकीत तुम्हाला दिवसभरात कधीही तुम्ही ह्या पोथीचं पारायण करू शकता. मी खरंच सांगते, प्रखर पितृदोष जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला जर असेल तर नक्कीच त्याच्यावर शेवटचा रामबाण उपाय म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे, तो म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत 700 श्लोकी ही पोथी आहे. प्रत्येक दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला ही भेटून जाईल. आजच आणून घ्या आणि गुरुवारपासून संकल्पयुक्त या सेवेला सुरुवात करा. बघा, आयुष्यात कुठलीच गोष्ट अशी नाही राहणार जी तुम्हाला म्हणजे अशक्य अशी होईल आणि ज्या काही तुमच्या इच्छा, संकट, त्रास असेल ते सगळे कुठे कुठे पळून जातील. प्रखर पितृदोष जर दूर झाला आयुष्यातून तर सगळंच शुभ कार्य आयुष्यामध्ये घडणार म्हणजे घडणारच. कारण की नक्कीच आयुष्यामध्ये नोकरी मनासारखी मिळत नाही आहे, प्रगती होत नाही आहे, संतान प्राप्ती होत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही आहेत, सततचा आजार पण घरामध्ये आहे, निगेटिव्ह वाटत आहे, आत्महत्या करायचे विचार येत आहेत, हे सगळे गोष्टी जे आहेत ते आपल्या पितृदोषामुळेच होत असतात. आणि तोच प्रखर पितृदोष घालवण्याचं काम हे संक्षिप्त श्रीमद भगवद्गीता हे करत असतं. त्याच्यामुळे आवर्जून याचं सुद्धा तुम्हाला पारायण करायचं आहे.
नक्की संकल्पयुक्त करा तर नक्कीच तुम्हाला जास्त लवकरात लवकर त्वरित फळ मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सांगेल की महिलांनी तर आवर्जून या पोथीचं पारायण करावं, कारण की पुरुषांना तरी त्यांच्या घरातला म्हणजे त्यांच्या घरातला फक्त पितृदोष असतो, पण महिलांना माहेर आणि सासर या दोन्हीकडचा प्रखर पितृदोष असतो. त्याच्यामुळे आवर्जून या पोथीचं पारायण करायला विसरू नका. गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. जरी तुम्हाला चातुर्मास सुरू झाला, गुरुवारीपर्यंत जरी हा व्हिडिओ नाही दिसला, गुरुवारच्या नंतर जरी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल चातुर्मास सुरू झाल्यानंतर सुद्धा, तरी सुद्धा ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहत आहात माझा त्या दिवशी संकल्प करा, किंवा तुम्ही रोज जरी वाचायची एक सेवा म्हणून तरी सुद्धा तुम्ही ही सेवा रोज विना संकल्प सुद्धा करू शकता. अशी ज्या दिवशी बघताय व्हिडिओ त्या दिवसापासून या सेवेला सुरुवात करा, काही हरकत नाही. अशा प्रकारे ही सुद्धा प्रभावशाली सेवा आहे श्रीहरी विष्णूंची. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम ही पोथी सगळ्यांच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, डोक्यावरचं कर्ज निवारण्यासाठी, घरामध्ये सदैव पॉझिटिव्ह एनर्जी राहण्यासाठी खूप प्रभावशाली ही पोथी आहे विष्णू सहस्त्रनाम. याच्यामध्ये विष्णूंची 1000 नावे, सहस्त्रनामावली आणि स्तोत्र दिलेलं आहे, जे मनोभावे तुम्ही नामावली सुद्धा रोज वाचू शकता संकल्पयुक्त, किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. ही सुद्धा अतिशय प्रभावशाली पोथी आहे. या सगळ्या पोथ्या तुम्ही आजच आणून घ्या आणि संकल्पयुक्त या सगळ्या सेवा करा. ह्या पोथीला जास्त काही वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटं या पोथीला वाचनाला लागत असतात. अशा प्रकारे तुम्ही विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त सेवा करा. मी एकच सांगते, फक्त लक्ष्मीची सेवा करायला, लक्ष्मी मातेचं व्रत करायला किंवा लक्ष्मीची सेवा करायला मागे पळू नका, लक्ष्मी लक्ष्मी करू नका, कारण की लक्ष्मी मातेला सुद्धा श्रीहरी विष्णूंची सेवा खूप जास्त प्रिय आहे. आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण, स्तोत्र, मंत्र पठण होतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपसुकच येते आणि तिथे स्थिर स्थावर होत असते आणि ती प्रसन्न होत असते. अशा प्रकारे तुम्ही श्रीहरी विष्णूंची सेवा करायला जास्त भर द्या या चातुर्मासामध्ये. ही एक सेवा आहे, ती आवर्जून करावी. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नंतर तुम्हाला सांगितलं भागवत आहे, सांगितल्याप्रमाणे ते आहे, संक्षिप्त ते वाचू शकता, कारण की मोठं भागवत वाचणं प्रत्येकाला शक्य होत नाही रोज. त्यानंतर गीता पठण, गीता पठण सुद्धा तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता 4 महिन्याच्या काळामध्ये. त्याचबरोबर गीतेची 18 नावे आहे, भगवद्गीतेचा 15वा अध्याय आहे, नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे, ते सुद्धा तुम्ही नित्यनियमाने रोज पठण करा. 5 ते 10 मिनिटं लागतात. व्यंकटेश स्तोत्राचं पठण आहे, तुम्ही आवर्जून या चातुर्मासामध्ये, म्हणजे त्याची पण एक मी व्हिडिओ स्पेशली करेल की तो व्यंकटेश स्तोत्र रात्री 12 वाजता करण्याची पण एक सेवा आहे, खूप लोकांना यातून अनुभव आलेला आहे, त्याच्यावरती पण माझा व्हिडिओ लवकरात लवकर येईलच. पण नक्की सांगेल की व्यंकटेश स्तोत्र ज्यांना रात्री 12 वाजता वाचणं शक्य नसेल त्यांनी आवर्जून या चातुर्मासामध्ये दिवसभरात कधीही किंवा संध्याकाळच्या वेळेस तरी आवर्जून या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. ही सुद्धा एक अतिशय प्रभावशाली सेवा आहे.
लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणता येईल अशा प्रकारे. त्याचबरोबर विष्णू पुराण श्रवण किंवा पठण करायला विसरू नका. ज्यांना वाचायला येत नाही त्यांनी युट्यूबला लावून द्या, श्रवण करा, मनोभावे श्रद्धेने श्रवण करा. त्याचबरोबर या चातुर्मासामध्ये श्री हरी विष्णूंचे ज्या काही सेवा तुम्हाला सांगितल्या तेच करायचे आहे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीवर चातुर्मासामध्ये रोज पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करणे, पुरुष सुक्तमचं पठण करून किंवा श्री सुक्तमचं पठण करून किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय या मंत्राचा जाप करून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. रोज तुळशीपत्र वाहणे श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तरी ती सुद्धा एक व्रत आहे नित्यनियमाने. आणि कालचा माझा एक व्हिडिओ आलेला आहे तर तो म्हणजेच किंवा चातुर्मासामध्ये गोपदम म्हणजेच गोपद्म व्रत कसं करायचं आहे पूर्ण मी त्याच्यामध्ये डिटेल तुम्हाला माहिती दिलेली आहे. ते व्रत का करायचं आहे, उद्यापन कसं करायचं आणि त्याने काय फळप्राप्ती होते ते व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही तो पण जाऊन पाहू शकता. ते पण अतिशय प्रभावशाली अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घराच्या भरभराटीसाठी ते अतिशय प्रभावशाली व्रत आहे गोपद्म व्रत. त्याचबरोबर तुम्ही या चार महिन्यामध्ये स्वस्तिक व्रत सुद्धा करू शकता. ते स्वस्तिक व्रत पण कसं करायचं त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ मी टाकेलच तुम्हाला. पण नक्की स्वस्तिक रोज तुम्हाला कुंकवाने, हळद कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा अर्चा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, अशी सुद्धा एक व्रत आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता या चातुर्मासामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अजून एक गोष्ट ती म्हणजेच आहे ती म्हणजेच किंवा तुम्ही आता चातुर्मास चालू होणारच आहे गुरुवारपासून, त्या दिवसापासून तुम्ही 5 दिवस विषम संख्येमध्ये 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस किंवा 21 दिवस अशा प्रकारे तुम्ही किंवा 21 दिवस अशा प्रकारे विषम संख्येमध्ये तुम्ही श्री सत्यनारायण महाराजांची जी विष्णूंचंच रूप आहे त्या सत्यनारायण महाराजांची तुम्ही जी पूजा आपण दर पौर्णिमेला करतो तशी पूजा मांडणीचं व्रत सुद्धा रोज पूजा म्हणजे पूजा तशीच ठेवायची आहे आणि पूजेची आपल्याला दररोज सत्यनारायण महाराजांची पूजा करायची आहे. हे सुद्धा एक प्रभावशाली व्रत आहे. डोक्यावरचं कर्ज निवारण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप लोकांना याचा तोडगा अनुभव आलेला आहे. नक्की सांगेल की हे सुद्धा एक व्रत आहे जे प्रत्येकाने आवर्जून करावं. अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की चातुर्मासामध्ये कोणत्या प्रकारची विविध व्रत करायची आहेत की जेणेकरून तुम्हाला ह्या म्हणजे चातुर्मासामध्ये जे काही व्रत करताल, जी कुठलीही सेवा करताल 15 मिनिटाची, 5 मिनिटाची, पण ती मनोभावे श्रद्धेने करा, मनापासून करा, बस एवढं सांगेल. आणि त्याचबरोबर फक्त ही व्रत करू नका, व्रत करण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, तर त्याचबरोबर आपली जी नित्यसेवा आहे स्वामींची ती अखंड नियमितपणे चालू ठेवा. इकडे व्रत पण करायचं आहे आणि स्वामींची नित्यसेवा पण न खंड पडता आपल्याला चालू ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही चातुर्मासामध्ये कोणती विविध प्रकारची प्रभावशाली व्रत आहे ती तुम्हाला कळाली असेलच. त्याचबरोबर नियम तुम्हाला एकच सांगते, याच्यामध्ये काय करायचं आहे, फक्त 4 महिन्यामध्ये कुठलीही सेवा करताल, व्रत करताल, त्याच्यामध्ये संकल्पयुक्त जर सेवा व्रत असेल तर नक्कीच मांसाहार 4 महिने कडकडीत बंद करायचा आहे, परान्न 4 महिने कडकडीत बंद करायचं आहे. आणि त्याचबरोबर अजून गोष्ट म्हणजेच काय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे सूतक, विटाळ आणि जर म्हणजे मासिक धर्म जर आला स्त्रियांना तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि त्याच्या पुढे जी काही व्रत आहे किंवा सेवा आहे, पारायण आहे ते म्हणजे पारायण नाही सॉरी, जी काही सेवा असेल तुमची किंवा हे व्रत असेल ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहेच, कोणकोणते व्रत करायचे आहेत. आता याच्या पुढे आपले डिटेलमध्ये प्रत्येक व्रतावरती व्हिडिओ येतीलच नक्कीच, आणि नक्कीच तुम्ही ते व्रत ज्या दिवशी बघताल व्हिडिओ त्या दिवशीपासून सुरुवात करा, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.